श्री Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, स्वामींची माहिती ऐकायला पाहायला तुम्हाला आवडत असतील, स्वामींचे अनुभव ऐकायला आवडत असतील तर नक् नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. वेळोवेळी मला आलेले अनुभव तुम तुम्हा सगळ्यांशी सुद्धा मी ते शेअर करत असते. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आता सध्या स्वामींच्या प्रकट दिनाचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती सगळे दिसत असतील, कारण आपल्या स्वामी महाराजांच्या म्हणजे जे भक्त आहेत त्यांच्यासाठी हा सुवर्ण काळ आहे. स्वामी महाराजांचा प्रकट दिन, एकवीस दिवसांची सेवा, अकरा दिवसांची सेवा, सात दिवसांची सेवा, तीन दिवसाची सेवा, एक दिवसाची सेवा, अशा प्रकारे जसं जमेल तसं स्वामी भक्त आप आपल्या परीने स्वामी सेवा करत असतात. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी अशीच खूप महत्त्वाची स्वामी सेवेतील सर्वात महत्त्वाची अशी सेवा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. परंतु तुम्हाला तुमचा वेळ काढून ही सेवा करणं खूप गरजेचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही भयानक संकट असो, कितीही मोठं संकट असो, या सेवेनं ते संकट टळणार आहे, त्याची तीव्रता कमी झालेली तुम्हाला दिसणार आहे. त्याचबरोबर ही जर सेवा तुम्ही किमान एक दिवस Swami Samarth महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी जरी केली तरी, किंवा तीन दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता किंवा सात दिवसांचं, पण तुम्हाला कधीही वेळ मिळणार नाही असं जर असेल तर फक्त एक दिवस स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. अगदी मी सांगेल तशी सु सेवा तुम्हाला या दिवशी करायची आहे आणि तुम्हाला नक्कीच काही ना काही चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. परंतु तुम्हाला ही सेवा करताना काही नियम पाळणं सुद्धा गरजेचं आहे. जर तुम्ही नियम पाळले तरच त्याचं फळ, तो अनुभव, ती प्रचिती तुम्हाला येणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला नियम सांगते आणि त्यानंतरची स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाची विशेष सेवा तुमच्याशी मी शेअर करते. तर सगळ्यात महत्त्वाचा स्वामी सेवेतला नियम, जेव्हा केव्हापासून तुम्ही सा स्वामी सेवेत याल तेव्हापासून तुमच्या मनात इतरांविषयी द्वेष असता कामा नये, राग असता कामा नये, तुमच्या तोंडामध्ये कधी अपशब्द असता कामा नये. समोरचा व्यक्ती कितीही चिडला तरी त्याला व्यवस्थित असं उत्तर देणं आपल्याला जमलं पाहिजे. कारण बऱ्याचदा असं होतं, आता माझ्यासुद्धा व्हिडिओला निगेटिव्ह कमेंट येतात, पण मग कधी कधी आपला संयम सुटतो आणि आपण वेगळ्या ह्याच्यावरती जाऊन कमेंट करतो. पण हा एक मात्र आहे, जर समोरचा त्या भाषेत बोलत असेल तर आपल्याला सुद्धा तशीच भाषा वापरावी लागते. अन्याय सहन करणं हे सुद्धा हा सुद्धा एक गुणाच आहे. परंतु स्वामी सेवेत तुम्ही याल तेव्हापासून शक्यतो आपलं जे मन आहे, अंतःकरण आहे, हे निर्मळ आणि शुद्ध असावं. कोणाही विषयी आपल्या मनात द्वेष असता कामा नये. इतरांचं नेहमी चांगलं व्हावं ही भावना, हीच भावना आपल्या मनामध्ये नेहमी असायला हवी.
आणि त्याचबरोबर दुसरा स्वामी सेवेतला खूप महत्त्वाचा नियम म्हणजे जर तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी कुठलीही स्वामी सेवा करणार असाल तर त्या दिवशी तुमच्याच्याने मांसाहार टाळला गेला पाहिजे. म्हणजे तुम्हाला या दिवशी मांसाहार टाळायचाच आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की आम्ही अगोदर सेवा करतो आणि नंतर मांसाहार करतो, तर हे असं चालणार नाही. किमान त्या दिवशी तरी तुम्हाला पूर्णपणे एक दिवस तो मांसाहार टाळणं गरजेचं आहे. मांसाहार टाळून कुठलीही मांसाहार करून जर कुठलीही सेवा केली किंवा सेवा केल्यानंतर तुम्ही लगेचच संध्याकाळी मांसाहार केला तर ती सेवा तुमची म्हणजे त्याचं फळ तुम्हाला कुठलंही मिळणार नाही, ती स्वामींपर्यंत पोहोचणारच नाही. त्यामुळे हे दोन नियम फक्त लक्षात ठेवायचे. आपल्या मनामध्ये सतत आपलं मन अंतःकरण हे निर्मळ असावं. कुणी आपल्याविषयी काही का विचार करेना त्याचा आपण विचार नाही करायचा. आपण स्वामी सेवत सेवेत आहोत, आपण नेहमी चांगल्याच चांगल्याच गोष्टी पाहिच्या, चांगलाच विचार करायचा, चांगलंच आपला दृष्टिकोन ठेवायचा, आपलं सगळं चांगलं होतं. हा माझा स्वतःचा विश्वास आहे. कोणी काय बोलतं काय करतं त्याच्याशी आपण काहीही देणं ठेवायचं नाही. आपण स्वामी मार्गात आहोत, आपण तसंच वागायचं जसं स्वामींनी सांगितलेलं आहे. तर आता कुठली सेवा करायची, तर ती सेवा आहे सगळ्यात प्रभावी सेवा, जी की मी वेळोवेळी तुम्हाला सांगते, आयुष्याचं सोनं करणारी ही सेवा आहे आणि ती आहे स्वामी चरित्र सारामृताचं एक दिवसीय पारायण. आता ते कसं करायचं यावरती बरेचसे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील, पण अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे की प्रकट दिनाच्या दिवशी कशा पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे की कमी वेळेत सुद्धा होईल. जर तुम्हाला कुठे बाहेर जाणं असेल, ऑफिस असेल तर तर तुम्हाला सकाळी लवकर ऑफिस असेल तर थोडंसं एक तास लवकर उठायचं. उठून उठल्यानंतर सगळ्यात अगोदर प्रकट दिनाच्या दिवशी जेवढी तुम्ही सागर संगीत सेवा कराल ना तेवढा तुम्हाला छान अनुभव येईल. कुठलंही संकट तुमच्या आयुष्यावरती असो ते शंभर टक्के टळणार. त्यातून तुम्हाला स्वामी स्वतः मार्ग दाखवतील. उठायचं, सर्वप्रथम आंघोळ वगैरे आवरून आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची, झाडलोट करायची, फरशी पुसायची, उंबरटा पूजन हे त्या दिवशी करायचंच करायचं. उंबरटा पूजन छान करून घ्यायचं आणि त्यानंतर रोजची जी देवपूजा आहे ती सुद्धा देव स्वच्छ धुवून वगैरे देवपूजा करून घ्यायची. पण देवपूजा करण्याच्या अगोदर एक गोष्ट की दिवा लावायचा आणि शुद्ध तुपाचा दिवा लावा त्या दिवशी प्रकट दिनाच्या दिवशी, आणि मग देवपूजेला सुरुवात करायची. नंतर सगळी देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर पारायणाची व्यवस्थित मांडणी करायची, जी की मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की पाहू शकता. छान अशी पारायणाची मांडणी करायची. पाच फळं नसतील तर एखादं फळ चालेल, नारळ, खडीसाखर, अगदी सोप्या पद्धतीने जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम वाचायला बसल्यानंतर आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला अकरा माळी अकरा माळी जप करायचाच आहे त्या दिवशी. त्यानंतर अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला चालू करायचं आहे स्वामी चरित्र सारामृत वाचन.
आता हे तुम्ही सकाळीसुद्धा करू शकता वाचन आणि संध्याकाळीसुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्हाला सकाळी जमलं नाही तर संध्याकाळी करू शकता. सकाळी फक्त बाकीचं सगळं करून घ्यायचं, उंबरठा पूजन, पूजा मांडणी वगैरे सगळं करून घ्यायचं आणि संध्याकाळी वाचन करून आरती वगैरे करून स्वामींना छान नैवेद्य दाखवून जो तुम्हाला शक्य असेल तसं, पण निदान प्रकट दिनाच्या दिवशी तरी छान आपल्या देव्हाऱ्याला स्वामींच्या फोटोला हार घाला. त्यानंतर स्वामींच्या आवडीचा काहीतरी नैवेद्य तुम्ही करू शकता. अगदीच तुम्हाला काहीच जमलं नाही तरी घेवड्याची भाजी भाकरीसुद्धा चालेल, शिरा चालेल, बेसनाचे स्वामींच्या आवडीचे बेसनाचे लाडू चालतील, पुरणपोळी चालेल, अगदी मेथीची भाजी भाकरी, वरण भात, लोणचं, पापड, चटणी जे तुम्हाला करता येईल ना ते स्वामींसाठी छान नैवेद्य करायचा. आणि प्रकट दिनाच्या दिवशी असं एक दिवसीय सागर संगीत पारायण तुम्हाला करायचं आहे, वाचनसुद्धा व्यवस्थित करायचं आहे. आणि मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते की हे पारायण केल्यानंतर तुमचं आयुष्य थोडं तरी बदललेलं तुम्हाला दिसणार आहे. मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते, वे दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण झोपेतून उठू ना तेव्हा खूप वेगळं आपलं आपल्याला आपल्या आजूबाजूचं वातावरण वाटतं. एक प्रकारची सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी आपल्या स्वतःमध्ये, आपल्या घरामध्ये आलेली तुम्हाला दिसणार आहे. जे काही नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये असतील, नैराश्य असेल, डिप्रेशनमध्ये तुम्ही असाल, तुमच्यावरती कुठलं तरी भयानक संकट येणार आहे असं तुम्हाला वाटत असेल, आत्मविश्वास तुमचा कमी असेल किंवा कुठल्या तरी प्रॉब्लेम्समध्ये तुम्ही फसलेले असाल ना, तर नक्की या गोष्टी तुम्ही करा. तुमचे प्रयत्न चालू ठेवा, ते तर तुम्हाला करायचंच आहे, परंतु स्वामींचा हात पकडून ह्या गोष्टी ज्या कराल ना तुम्ही, तर त्या गोष्टी नक्कीच सॉल्व्ह होतात. अगदी मरणाच्या दारातून माघारी आणण्याची ताकद फक्त स्वामींमध्ये आहे. जिथे विज्ञान संपतं ना तिथे स्वामींची जे ज्या लीला आहेत ना त्या चालू होतात. हे हा माझा स्वतःचा अनुभव आहे. अगदी डॉक्टरांनी सुद्धा हार मानली असताना आज माझं बाळ माझ्या सोबत आहे, सुखरूप आहे, व्यवस्थित आहे. ही स्वामींचीच लीला आहे. त्यामुळे नक्की एका दिवशी हे पारायण करून पहा. स्वामींच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने वर्षभर तुम्हाला कुठली सेवा करता नाही आली तरी किमान स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी सेवा करा. वर्षभर तुम्ही सतत Swami Samarth नामाचा जप करा. कधीही तुम्ही जप करू शकता, कधीही तारक मंत्र ऐकू शकता, कधीही तुम्ही स्वा स्वामीचरित्र सारामृत घरामध्ये लावून द्या, ते ऐकू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला वेळ काढून पारायणच करा असं नाही, पण हां, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या गोष्टी नक्की करा, पारायण करा, नैवेद्य दाखवा घरामध्ये स्वामींचे. रोज जरी तुम्ही अकरा दिवस कंटिन्यू आरती केली, अजून वेळ आहे, तुम्ही अकरा दिवस आता बाकी आहेत स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाला, कुठलीही सेवा तुम्हाला करता येत नाहीये तर रोज किमान अकरा दिवस रोज सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या घरामध्ये स्वामींची आरती करा आणि त्यानंतर इफेक्ट जो परिणाम होणार आहे ना तुमच्या घरावरती तो तुम्ही पहा. घरामध्ये भीमसेनी कापूर, लवंग, तेजपत्ता जाळायला सुरू करा. सगळी जे काही नकारात्मकता आहे ना ती घरातली आपल्या आपोआप जाईल. एवढे मंत्र, एवढं सगळं आपल्या घरामध्ये असताना कुठली वाईट शक्ती आपल्या घरात डोकावणार सुद्धा नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर मंडळी, तुम्हाला समजलंच असेल की कशा प्रकारे तुम्हाला पर प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींची एक प्रभावी सेवा करायची आहे. अगदी एक दिवसांमध्ये अनुभव आलेले सुद्धा भक्त आहेत. मला स्वतःला एकाच म्हणजे पारायणाच्या दिवशीच अनुभव आलेला आहे आणि त्यानंतर तारक मंत्राचा सुद्धा अनुभव मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. कारण किती मोठ्या प्रॉब्लेममध्ये असो आणि आपल्या मनामध्ये जर स्वामींविषयी खरंच श्रद्धा विश्वास असेल आणि आपलं जे म्हणजे सांगितलं ना अंतःकरण शुद्ध असेल ना, तर स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपाने धावून येतात आणि आपल्याला त्या प्रॉब्लेममधून बाहेर काढतात. हा नव्वद टक्के स्वामी सेवेकऱ्यांचा अनुभव आहे. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त कुठलीही सेवा तुम्हाला करायला जमली नसेल तर प्रकट दिनाच्या दिवशी ही सेवा न चुकता तुम्हाला करायची आहे. नियम पाळून तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि स्वतः तुम्हाला परिणाम दिसणार आहे. आपल्या आयुष्याचं सोनं करणारी ही सेवा तुम्ही एकदा करून पहा. स्वामी स्वतः तुम्हाला सर्व अडचणीतून बाहेर काढतील, संकटातून बाहेर काढतील आणि स्वतः तुम्हाला मार्ग स्वामी स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतील. तर चला मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना येणाऱ्या प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री Swami Samarth.